नमस्कार बंधूंनो, भगिनींनो, आज आपल्यासमोर आहे सार्थक सौताडे. सार्थक हा लक्ष्य झेपचा विद्यार्थी आहे आणि वक्ता महाराष्ट्राचा हे 3 दिवसीय निवासी शिबिर आणि वक्ता महाराष्ट्राचा 3 महिन्याचा प्रशिक्षण क्रम पूर्ण केलेला विद्यार्थी आहे. आज 15 जून 2024, आजपासून 15 जून 2025 पर्यंत एक वर्ष आपल्याकडे हा मेंटॉरिंग, अर्थातच पर्सनल कोचिंग आणि मेंटॉरिंग आम्ही त्याला करणार आहोत. आणि त्याचं पर्सनल जे गोल आहे, काय गोल आहे सार्थक सांग,
माझं गोल असं आहे की मी भविष्यात प्रोफेशनल ट्रेनर व्हावं, ते पण स्टॉक मार्केटमध्ये, जेणेकरून लोकांचं जे दृष्टिकोन आहे स्टॉक मार्केटकडे बघण्याचा की हा जुगार आहे किंवा काय, तो दृष्टिकोन बदलायचा आहे आणि स्टॉक मार्केट एक इन्कम सोर्स कसा जनरेट करू शकतो ते लोकांना समजून द्यायचं आहे.
आणि तुला आमच्याकडून काय अपेक्षा आहे?
तुमच्याकडून अशीच अपेक्षा आहे की जेवढं मी तुम्हाला दिले त्यापेक्षा 10 पटीने जास्त मला तुमच्याकडे समर्पित व्हायचं आहे, की तुम्ही जसं करायला सांगताल तसंच मी करणार.
म्हणजे मेन गोल तुझं जे आहे की प्रोफेशनल ट्रेनर बनायचं आहे त्याला, स्टॉक मार्केटचा ट्रेनर. आणि ते जे ज्ञान तो घेत आहे पुस्तकाच्या माध्यमाने, कोर्सेसच्या माध्यमाने, व्हिडिओच्या माध्यमाने, ऑडिओच्या माध्यमाने, हे ज्ञान घेऊन तो प्रोफेशनली कशा पद्धतीने त्याला प्रेझेंट करता येईल क्लास लेवल आणि मास लेवल, बरोबर ना?
बरोबर.
ऑडियन्स समोर तुला कशा पद्धतीने इफेक्टिव्हली प्रेझेंट करता येईल ते आमच्याकडून शिकायचं आहे.
हो.
आज आपला पहिला सेशन झाला, 2 तास काय शिकायला मिळालं सांग.
आज आज पहिला सेशन झाला, जेणेकरून मला 100+ पॉईंट्स मिळाले, ज्यात मी इम्प्रूव्हमेंट करू शकतो किंवा ज्यात मी चांगला आहे, अजून मास लेवलला ती इम्प्रूव्हमेंट कशी घेऊन जाऊ शकतो आणि त्याचप्रमाणे की मला कुठं इम्प्रूव्हमेंट करायची आणि कशी करायची आहे.
येस, म्हणजे आज तुला 100+ इनपुट्स मिळाले.
हो.
त्यातील इनपुट्स, काही इनपुट्स जर डेली बेसला तू इम्प्लिमेंट केले तर काय वाटतं इम्प्रुव्हमेंट किती होऊ शकेल?
इम्प्रूव्हमेंट अशी दिसते की जर मी उद्यापासून जरी ते इम्प्लिमेंट करायला चालू केले तरी पुढच्या 3 महिन्यात मी प्रेझेंटेशन द्यायला चालू करेल.
ओके, तुझं गोल सांगितलंस.
हो.
सध्या तुझे चॅलेंजेस आपण लिहून काढले.
हो.
फॉर एक्झाम्पल, दररोज सकाळी तुला सकाळी किती वाजता उठतोस रोज आता सध्या?
सध्याला 6:30 वाजता.
6:30ला. आणि तुला किती वाजता उठायचं आहे रोज?
दररोज मला 3 वाजता उठायचं आहे.
3 वाजता उठायचं आहे.
हो.
मग आता उद्यापासून 3 वाजता उठणार तू?
हो.
पक्का?
हो.
नाही उठला तर
तुमचा फोन येईल.
<laughs> माझा फोन येणार. येस, माझा फोन तर येणारच आहे, तुझाही फोन येणार आहे. म्हणजे दररोज सकाळी 3 वाजता, म्हणजे सकाळी 3am club हा पर्सनल कोचिंग आणि मेंटोरिंगचा सेशन असतो.
हो. हो.
त्यामध्ये काही सिलेक्टेड लीडर्स असतात, लोक असतात, बरोबर. आणि आपण हा ऑनलाईन लाईव्ह सेशन घेत असतो सकाळी 3 ते 3:30 फ्रेश होणे आणि 3:30 ते 4:15 यामध्ये तुला तो सेशन असणार आहे.
हो.
या व्यतिरिक्त दर रविवारी इथे 8 ते 11 पर्यंत तू असणार आहेस, ज्यामध्ये आपण ट्रेनिंग, वक्ता, प्रेझेंटेशन या सर्व गोष्टी वर्षभर शिकणार आहोत आणि प्रत्यक्षात करणार आहोत.
हो. हो.
त्याचबरोबर दर महिन्यातून एकदा आपण इथे जसं आज भेटलो, जसं 100 मुद्दे मिळाले, असे तुला दर महिन्यातून एकदा 1 अँड 1 म्हणजे पर्सनल कोचिंगमध्ये तुला ते मुद्दे मिळणार आहेत.
हो. हो.
मला तुझ्याकडून अपेक्षा आहे की तू जो काही वेळ आणि ज्या गोष्टी दिलेल्या आहेस त्यापेक्षा 10 पट आम्ही तुला द्यायला तयार आहोत.
हो.
मोर दॅन 10x, अपेक्षेपेक्षा जास्त. तुझ्याकडून अपेक्षा आहे की डेली रिपोर्टिंग करणं गरजेचं आहे. दररोज संध्याकाळी 10 वाजता झोपण्याच्या अगोदर रिपोर्टिंग करणार, yes or yes?
Yes.
Compulsory.
Yes.
आणि ज्या ज्या गोष्टी आम्ही तुला सांगितलेल्या आहेत, आज जे सांगितलं आपण लिहून काढले, ते सर्व इम्प्लिमेंट करणार.
येस.
24 तासामध्ये वर्षभर तुला काहीही अडचण असेल इम्प्लिमेंट करत असताना आम्ही तुझ्यासोबत आहोत.
हो.
तुझ्याकडे 3 नंबर दिलेले आहेत, तू कॉन्टॅक्ट करू शकतोस आणि इम्प्लिमेंट करायला सुरुवात कर. आज हा व्हिडिओ मुद्दामून आम्ही शूट केलेला आहे, तुम्ही बघू शकता आज खूप छान पद्धतीने बोलतोय. याचे व्हिडिओज पण आहेत आपल्या Balaji Jadhav Official इंस्टाग्रामवरती किंवा यूट्यूब चॅनलवरती तुम्ही बघू शकता. वर्षभरामध्ये आम्हालाही ही संधी मिळाली की त्याचे पेरेंट्स आणि त्याचे रिलेटिव्ज आणि हा स्वतः सगळ्यांनी याच्या अगोदर 2-3 मीटिंग करून आपण हे पूर्णपणे प्रॉपर ठरवलेलं आहे. आणि एक वर्षात आपण सार्थकला त्याच्या आईवडिलांनी जे नाव ठेवलेलं आहे सार्थक, खरोखरच हा सार्थकी करणार ही आमचीही अपेक्षा आहे. समर्पित आहे, हा तयार आहे आणि खरोखरच हा एक तरुण, आदर्श तरुण म्हणून सगळ्यांसमोर तयार होईल आणि वर्षानंतर हा प्रोफेशनल ट्रेनर म्हणून लोकांना ट्रेन करणार. आणि त्याचं गोलच आहे की काहीतरी पिढ्या घडले पाहिजेत, नेक्स्ट जनरेशन किंवा आत्ताचं आणि नेक्स्ट जनरेशन याच्याकडून घडलं पाहिजे ट्रेडिंगच्या माध्यमाने, स्टॉक मार्केट, खास करून स्टॉक मार्केट, बरोबर ना, त्या माध्यमातून.
स्टॉक मार्केटच्या.
व्हेरी गुड, सांगतो त्या गोष्टी करायला सुरुवात कर, आम्ही सोबत आहोत.
हो.
सो बंधूंनो भगिनींनो, यासाठी आपण खूप खूप शुभेच्छा देऊया आणि अशा पद्धतीने सार्थक सारखे अनेक तरुण घडले पाहिजेत. आणि शेवटी एवढं सांगतो, असं काहीतरी तू कर गड्या, तुला स्मरणतील पिढ्यानपिढ्या तरुण म्हणजेच सार्थक सारखा. शुभेच्छा आणि कॉंग्रॅच्युलेशन्स या प्रवासामध्ये.
Thank you.
Okay, चलो.